सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये चौघात लढत चालू आहे. सुंदर गाड्या होत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. आणि मांडव्याच्या शिलच हा पंच द्या निकाल. गट क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बालोडावर मांडवेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.